बरोबर बरोबर म्हणा, दुसरा विचार पकडूच नका कुठला, हातावर ताण देऊ नका. तुम्ही सगळे सकारात्मक आहात, त्यामुळे प्रयोग यशस्वी होणार आहे. ॲटोमॅटिकली तुमचे हात जवळ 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 येणार आहे. तुम्ही काही न करता हात जवळ येणार आहेत. जवळ येऊन एकमेकाला चिटकले की काय करायचं, हात सोडून बसायचे. तुम्ही सकारात्मक आहात, एकमेकाला बोटं लागली की हात सोडून बसायचे. तेवढाच प्रयोग आहे छोटा. हात चिटकले सोडून बसा बरोबर. तुम्ही जितके बरोबर म्हणा सकारात्मक आहात तितक्या फास्ट येतील तुमचे हात आणि एकमेकाला चिटकतील. माझे दोन्ही हात जवळ चालले, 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 बरोबर बरोबर म्हणा. तुम्ही सगळे सकारात्मक आहात, ॲटोमॅटिकली पुढची सूचना आता म्हणायची माझ्या पाठोपाठ. मी जर प्रयत्न केला, प्रयत्न करायचा नाही, फक्त सूचना म्हणा. मी जर प्रयत्न केला तर ते आणखी लांब जातील, एवढं फक्त म्हणा एक मिनिटासाठी. मी जर प्रयत्न केला जवळ आणण्यासाठी आणखी लांब जातील. मी जर तो प्रयत्न केला जवळ आणण्याचा ते आणखी लांब जातील, एवढी सूचना फक्त म्हणा एक मिनिटासाठी. मी जर प्रयत्न केला ते आणखी लांब जातील, मी जर प्रयत्न केला तर ते आणखीनच लांब जातील, मी जर तो प्रयत्न केला जवळ आणण्याचा तर आणखीनच लांब, आणखीनच लांब जातील, आणखीनच लांब जातील. जसं प्रयत्न करा तसे ते आणखी लांब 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 लांब. वा वा सुंदर, किती लांब हात चालले सगळ्यांचे पहा, लांब लांब. नमस्कार करायचे. जे मागणं आहे ते रामाने तुमचं पूर्ण केलेलं आहे. म्हणजे बसा. 59 60 पुन्हा या बैठकीमध्ये आलेला आहात. हॉलमध्ये हात वर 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 चाललेला हात, वर चाललेला हात, फुग्याबरोबर हात वर उचलला जातोय, ओढला जातोय, ओढला जातोय. तुमच्या हाताला ताण जाणवतोय पहा, तुमचा हात खांद्या. शब्द तयार होईल, त्या शब्दाचं काय वाक्य तयार होईल, वाक्याचे काय विचार तयार होतील. आलं का इथपर्यंत? असे विचार आपण किती करू शकतो? प्रचंड करू शकतो. किती विचार करू शकतो? प्रचंड अगणित विचार करू शकतो. संमोहनशास्त्रात या विचाराला काय म्हणलेलं आहे? सूचना म्हणलेलं आहे. संमोहनशास्त्रामध्ये या विचारांना काय म्हणलेलं आहे? रिलॅक्स सोडा, सैल सोडा. तुमचं पूर्ण केलेलं आहे. म्हणजे बसा 18 महिने परत मी पुन्हा या बैठकीमध्ये येणार आहे. 58 59 60 पुन्हा या बैठकीमध्ये आलेला आहात, हॉलमध्ये आलेला आहात. करा बोटा. हा मोजा, मोठ्याने मोजा.
1 1 2 3 4 5 6 8 9 10 11.
हां, 11 बोट. किती आहेत बोट? किती आहेत? 11 बोट आहेत. तुमचं नाव सांगू शकता तुम्ही?
रझिया कोतवाल.
बा तिथं वरती जो बोर्ड लिहिला आहे तो काय लिहिला वाचा बरं अक्षर.
नाही.
या हे वाचा.
मॅनेजमेंट.
नाही वाचता येत? हे
नाही दिसतंय पण
वाचता येत नाही. तुमचं शिक्षण किती झालं?
MBA.
MBA झालं. ते नाही वाचता येत. बरं. लिहिता येईल तुम्हाला? MBA लिहिता येईल? लिहा बघू. तयार लिहा, MBA लिहा. थांबा एक मिनिट, शूटिंग घ्या व्यवस्थित. थांबा थांबा एक मिनिट. लिहा, MBA लिहा.
नाही. नाही लिहिता येत.
नाही येत लिहिता? शिक्षण तर MBA झालंय ना, कुठलंच आठवत नाही आहे का? तुमचं नाव आठवतंय तुम्हाला?
हो.
काय लिहा बरं.
रझिया कोतवाल. नाही.
नाही लिहिता,
नाव आठवत.
नाव आठवत नाही आहे, लिहिता येत नाही. हाताची बोटं 11 आहेत. शिक्षण किती झालेलं आहे बोला. आता आपल्याला हे सगळं परत आणायचं आहे त्यांच्या अंतर्मनामध्ये. त्यांनी सूचना फार ह्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. सूचना त्यांनी परफेक्ट पाळल्या. आता हे सगळं परत आणायचं आपल्याला, सगळं आठवलं जाईल. ओके, बसा इथं खुर्चीवर. प्रयोग लक्षात आला सगळ्यांच्या? बघा आता परत कसं होतं मी पाहतो. डोळे बंद ठेवा. रिलॅक्स. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा, दीर्घ श्वास घ्या आणि दीर्घ श्वास सोडा. मी जेव्हा 0 आकडा म्हणेन तेव्हा तुम्ही संमोहनाच्या अवस्थेत जाणार आहात. 3, 2, 1 आणि 0. संमोहनाच्या गाढ अवस्थेत गेलेला आहात तुम्ही. या संमोहन अवस्थेमधून आल्यानंतर तुम्हाला खूप उत्साहित, तरतरीत, आनंदित वाटेल. या संमोहन अवस्थेमधून आल्यानंतर तुम्हाला खूप उत्साहित, तरतरीत, आनंदित वाटेल. तुम्ही खूप उत्साहित आणि तरतरीत व्हाल. आता तुमच्या ज्या स्मृतीमधून मी 7 आकडा काढून टाकलेला आहे तो आता तुम्हाला पुन्हा आठवू लागलेला आहे.
तुमच्या स्मृतीतून जो 7 आकडा काढलेला आहे तो आता तुम्हाला आठवू लागलेला आहे. तुम्हाला लिहायला वाचायला येईल. जे काय स्मृतीतून काढलेलं आहे ते सगळं पुन्हा जागृत अवस्थेत आल्यानंतर आठवेल. तुमचं नाव आठवेल तुम्हाला, तुम्हाला व्यवस्थित लिहिता येईल. स्मृतीत तुमच्या 7 आकडा आलेला आहे, आलेला आहे, आलेलं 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 आहे, आलेलं आहे, आलेलं आहे. सगळं काही आठवेल जसंच्या तसं, सगळं काही आठवेल जसंच्या तसं. तुमची स्मृती परत आलेली आहे. जे काही आकडा काढून टाकलेला तो परत तुम्हाला आठवू लागेल. तुमचं नाव आठवेल, तुम्हाला व्यवस्थित लिहिता येईल. मी जेव्हा 4 आकडा म्हणेन तेव्हा तुम्ही संमोहन अवस्थेतून जागृत अवस्थेत याल. 1, हळूहळू जागृत अवस्थेकडे यायला लागलेला आहात. 2, 3 आणि 4. जागृत अवस्थेत आलेला आहात. डोळे सावकाश उघडा, सावकाश डोळे उघडा. करा हाताची बोटं, करा बोटं हाताची. हा, मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
नाव लिहा तुमचं, नाव लिहा. या सर, नो. तुमचं शिक्षण सांगा.
MBA.
MBA झालेलं. MBA लिहिता येतं तुम्हाला? लिहून दाखवा. जोरदार टाळ्या.